मुलीला H I V झाल्याची अफवा पसरल्याने बीड जिल्ह्यातील एका कुटुंबाला वाळीत टाकल्याची घटना समोर आली आहे. आष्टी तालुक्यातील या घटनेनंतर पीडित कुटुंबाने आरोग्य यंत्रणेला धारेवर धरले आहे, तर योग्य कारवाईची मागणी केली आहे. H I व्हीच्या अफवेमुळे संपूर्ण कुटुंबाला वाळीत टाकल्याचा धक्कादायक प्रकार आष्टी तालुक्यातील एका गावात समोर आला आहे. ही अफवा पसरविण्यात आरोग्य विभाग आणि पोलिसांचा हात असल्याचा गंभीर आरोप कुटुंबाने केला आहे. पीडित कुटुंबाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन केले आहे. त्यांनी या विभागाची तक्रार सुद्धा केली आहे. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. मुलीचा H I व्हीमुळे मृत्यू झाल्याची पोलीस आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिल्याने समाजात बदनामी झाल्याचा आरोप पीडित कुटुंबाने केला आहे. पीडित कुटुंबाने पोलीस आणि वैद्यकीय अधिकाऱ्यासोबत फोनवर केलेला संवाद देखील समोर आला आहे. या प्रकरणी न्याय मिळावा आणि संबंधिताविरोधात कारवाई करण्याची मागणी कुटुंबाने केली आहे.